नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि आता महाराष्ट्रातलं निवडणुकीची धामधूम संपली आहे. त्याच्यामुळे आता या लांबलेल्या फेऱ्यांमध्ये आपलाही इंटरेस्ट जरा कमी झाला आहे. आता 4 तारखेची आपल्याला प्रतीक्षा आहे. त्याच्या आधी तेच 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 गुऱ्हाळ बोलण्याचा तसा कंटाळा आला आहे. त्याच्यामुळे आज विचार केला की जरा सुट्टी घेऊया आणि राजकारणापलीकडच्या वेगळ्या काहीतरी विषयांवर बोलूया. मागे मला वाटतं कधीतरी मी तुम्हाला सांगितलं होतं की पुस्तक वाचन, संगीत ऐकणं आणि दूरवर फिरायला जाणं, भटकंती करणं हे सगळे आमचे दोघांचेही आवडते छंद होते. आजही मी प्रयत्न करत असते त्या सगळ्या छंद पूर्ण करण्याचा. तर त्यातल्याच एका म्हणजे माझ्या एका आवडत्या पुस्तकाबद्दल मला आज तुमच्याशी बोलायला आवडेल. पुस्तक आणि त्या अनुषंगाने काही विषय, तर आज त्याबद्दलच बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय घनघोर. मित्रमैत्रिणींनो, गौरी देशपांडे या लेखिकेचं नाव बहुतेकांनी, मराठी वाचकांनी तर नक्की ऐकलेलं असेलच. तर तिचं विंचुर्णीचे धडे हे पुस्तक माझ्या खूप आवडीचं आहे. आता मी गौरी देशपांडे एकेरी उल्लेख करते म्हणून तुम्हाला कदाचित वेगळं वाटेल, पण कसं असतं ना की काही लोक जी आपल्या आवडती असतात, जे आपल्या घरचेच असल्यासारखे असतात, त्यांच्याबद्दल आपल्याला अहो जाहो असा उल्लेख करणं ना थोडंसं औपचारिक वाटतं. म्हणजे बघा ना की अमिताभ बच्चन आता एवढा मोठा अभिनेता, रेखा, हेमा मालिनी, तर त्या रेखा, ते अमिताभ बच्चन, ते सचिन तेंडुलकर असं बोलायला कसं वाटतं? नाही, म्हणजे आपण त्यांचा आदर करत नाही असं नाही, तो करतो, पण ते आपल्या घरचे असल्यासारखे असतात. त्याच्यामुळे आपण त्यांना एकेरी नावानी, जवळच्या अधिकारातून आपण एकेरी नावानी हाक मारतो. आणि गौरी देशपांडे सुद्धा माझ्यासाठी तशीच आहे, म्हणून मी एकेरी उल्लेख करते. वयाचा वगैरे क्रायटेरिया धरून गौरीचा उल्लेख जर एकेरी केला तर तिलाही ते आवडलं नसतं, त्याच्यामुळे गौरी देशपांडे असंच. तर गौरी देशपांडेची अनेक पुस्तकं, बहुतांश पुस्तकं मी वाचली आहे आणि खूपशी त्याच्यातली आवडतातही मला. एक एक पान गळावया, तेरू आणि काही दूरपर्यंत बहुतेक आहे. पण त्यातला आणखीन खूप आधी वाचलेलं आणि आजही माझ्या मनाच्या अगदी जवळ असलेलं पुस्तक म्हणजे विंचुर्णीचे धडे. हे पुस्तक मला खूप आवडतं. बहुतेकांनी कदाचित तुम्ही वाचलंही असेल, पण मला तरीही त्या पुस्तकाबद्दल बोलायचं आहे. म्हणजे 20-22 वर्षांपूर्वी मी पहिल्यांदा हे पुस्तक वाचलं होतं. केव्हा? जेव्हा हे कम्युन ही कन्सेप्ट आमच्या डोक्यात कॉलेजमध्ये असताना आमच्याही डोक्यात होती. तर हे पुस्तक कशाबद्दल आहे, जर कोणाला त्याच्याबद्दल काही माहिती नसेल तर त्याच्यावर सांगते. विंचुर्णी हे सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातलं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये गौरी देशपांडेनी एक छोटंसं घर बांधलं होतं, कम्युन बांधलं होतं आणि तिथे ती जवळजवळ 10 वर्ष राहिली आणि त्या सगळ्या काळातले तिचे अनुभव, तिला मिळालेले धडे आणि विंचुर्णीने तिला काय दिलं, या सगळ्या गोष्टी त्या पुस्तकामध्ये लिहिलेल्या आहेत. छोटंसंच पुस्तक आहे आणि त्या सगळ्या गोष्टी तिने लिहिलेल्या आहे. तर ही कन्सेप्ट ज्यांना आवडेल त्यांना हे पुस्तक नक्कीच आवडू शकतं. कम्युन म्हणजे साम्यवादी विचारातनं हा शब्द पहिल्यांदा आलेला आहे. मित्र, सहकारी मित्र यांचं एकत्रित राहणं म्हणजे सगळे सगळे समान, सगळे समानधर्मी असं म्हणूया आपण. पण अगदी सोप्या आपल्या नॉर्मल भाषेत सांगायचं तर मैत्र सगळ्यांच्या कम्युन, सगळ्यांचं आणि ज्यांचे स्वभाव, ज्यांचा आवडीनिवडी, ज्यांचं एकमेकांशी सख्य आहे, ज्यांचं एकमेकांवर निरपेक्ष प्रेम आहे, निर्मळ प्रेम आहे, अशा सगळ्यांनी एकत्र राहणं, ती संकल्पना म्हणजे कम्युन. ही संकल्पना गौरीच्या डोक्यातही तिच्या शालेय म्हणा किंवा कॉलेजवयीन वयातच होती आणि ते कधीतरी करायचं असं तिने ते ठरवलेलं होतं. आणि त्या सगळ्या समविचारी मित्रमैत्रिणींसोबत आपण एकत्र राहायचं, घर बांधायचं, एकत्र राहायचं आणि एक गेंडा पाळायचा ज्याचं शिंग विकून आपण काही डॉलर्स मिळवायचे आणि त्याच्यातनं आपला खर्च चालवायचा, असं सगळं गमतीने त्यांचं ते ठरायचं. पण अर्थातच जगराहाटी वेगळी असते आणि त्याच्यानुसार गौरीचे मित्रमैत्रिणी पण सगळे आपापल्या व्यवसायाला कामाला लागले आणि प्रत्येकाला आपापला गेंडा वेगळा वेगळा शोधावा लागला. त्याच्यामुळे ते झालं नाही आणि तिचं कम्युन काही झालं नाही. हे पुस्तक मी जेव्हा वाचलं होतं तेव्हा मी आनंदवनात शिकत होती आणि आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप होता, त्याच्यामध्ये आमचंही असंच स्वप्न होतं की आपलंही असं समविचारी लोकांचं कम्युन असलं पाहिजे. पण ते झालं नाही. म्हणजे विशेषतः आमच्या ग्रुपमध्ये मैत्रिणी होत्या, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या डोक्यात ही कल्पना तर असतेच की आपण मित्रमैत्रिणी एकत्र आपले राहिलो पाहिजे, नातेसंबंध अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी आपण जबाबदाऱ्या म्हणून पार पाडतच असतो. पण त्याच्यासोबत सगळ्यात निर्मळ आनंद कशात आपल्याला मिळत असेल तर तो मित्रमैत्रिणींच्या सहवासात. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत रिफ्रेश होत राहणं. आणि मी जेव्हा म्हणते की प्रत्येकाला हे कुठेतरी मनातल्या मनात जाणवत असेल तेव्हा त्या प्रत्येकापेक्षा प्रत्येकीला हे जास्त मला म्हणायचं आहे. कारण की नाही म्हटलं तरी अजूनही आपल्या समाजात लग्न, बाकीच्या जबाबदाऱ्या अमुक तमुक पार पडता पाडता पाडता मुलींना, बायकांना नंतर आपल्या मैत्रीचा उत्सव साजरा करायला तसा वेळ मिळत नाही, तशी संधी मिळत नाही, त्यांना ती मैत्री तशी शेवटपर्यंत निभावता येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा जो सतत कोंडमारा होत असतो, तसं होऊ नये म्हणून ह्या कम्युनची संकल्पना मला खूप आकर्षित करते, अजूनही करते. झालं नाही ती गोष्ट वेगळी, पण तरीही ती संकल्पना मला खूप सुखावते.
तर त्या विंचुर्णीचे धडे या पुस्तकामध्ये गौरीनी या कम्युनशी धरून तिने कसं बांधलं, तर तिचे मेहुणे निमकर त्यांच्या मदतीने तिने ते विंचुर्णीला ते घर बांधायचं ठरवलं. आता गौरी देशपांडे तिच्या यजमानांमुळे देश विदेशात फिरली होती आणि एखादं असं आपलं घर, स्वप्नातलं घर, आराम करण्याचं निवांत घर आपण कुठे बांधू, तर एखाद्या छान हिरव्यागार वनराईत किंवा जिथे सुंदर काहीतरी असेल अशा. विंचुर्णीत असं अजिबात नाही. विंचुर्णी म्हणजे रखरखाट वैराण असलेला दुष्काळी भाग, तिथे पठारावर असलेल्या एका ठिकाणी हे घर बांधायचं. पण जे असतं ना आपल्या नशिबात म्हणा किंवा जे आपल्या आतून, तिच्या आतून त्या आवाजाने तिला सांगितलं की येस, इथे घर बांधायचं, आणि तिने ते बांधलं. जेव्हा तिने ते घर बांधलं तेव्हा तो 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 संपूर्ण दुष्काळी भाग होता, पण त्या गोष्टीची ओढ तिला इतकी होती आणि ती त्या सगळ्या ह्याच्यात ते सगळं ऊन तिला सुखावणारं होतं, कारण की तिची काहीतरी संकल्पना तिथे प्रत्यक्षात येत होती. त्या सगळ्या गोष्टींकडे मटेरियलिस्टिक दृष्टीने पाहिलं तर आपल्याला ते घर कदाचित आवडणार नाही, पण त्या घराला गौरीच्या दृष्टीने पाहिलं तर आपल्याला ते घरही आवडतं आणि विंचुर्णीही आवडतं. मग या घरामधल्या रखरखाटाबद्दल, चुकांबद्दल, धूळ माती सगळ्या गोष्टींबद्दल गौरी बोलते. ती त्या त्या गावाबद्दल बोलते, त्या गावातल्या माणसांबद्दल बोलते, ती माणसं तिच्याशी कशी जोडली गेली त्याच्याबद्दल बोलते, तिथल्या नानी, तिथला गोरख या सगळ्या याच्याबद्दल बोलते, त्या माणसांशी जुळलेलं नातं, त्यांची व्यक्तिचित्र आणि तिच्या घरासमोर बांधलेला, नंतर बांधलेला एक पाझर तलाव. ज्या दुष्काळी भागामध्ये पाझर तलाव बांधून तिथे पाणी येईल हे स्वप्न असतं, पण ते स्वप्न खरं होतं. त्या पाझर तलावात एक कधीतरी, कधी नव्हे तो विंचुर्णीत कधीतरी पाऊस पडतो आणि तो पाझर तलाव भरतो आणि तिच्या घरासमोर असं सुंदर सरोवर स्वप्नातलं असं तयार होतं, ज्याला तिने नाव दिलं आहे बॉन्स बिलाबॉंग. आणि त्या तलावाकडे पाहून गौरीनी या पुस्तकात खूप सुंदर एक वाक्य लिहिलं आहे की या तलावाला ती म्हणते की दोस्ता तू आहेस ना म्हणून मी आहे. आणि असं ज्याला म्हणता येतं त्यापेक्षा आवडीचा, त्यापेक्षा महत्त्वाचा मित्र कोणता? तू आहेस ना दोस्ता म्हणून मी आहे. त्याच्यामुळे हे सगळं तिचं निसर्गाशी असलेलं सख्य मैत्र हे ज्यांना समजतंय त्यांना हे पुस्तक खूप आवडेल. आणि विंचुर्णीचे विंचू, विंचुर्णीचे कुत्रे, मांजरी या सगळ्यांशी असलेलं तिचं नातं हे सगळं सगळं तिने त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे.
आणि म्हणून मी म्हणते की जे मित्र ज्यांच्यासोबत ती त्या कम्युनमध्ये राहणार होती तसं झालं नाही, पण म्हणून तिला मित्र तिचे सवंगडी मिळाले नाही का? ते मिळाले. तर ते हे सगळे होते. तो पाझर तलाव, हे कुत्रे, मांजरी, विंचुर्णीतली माणसं, हे सगळं नियतीनं तिच्यासाठी त्या विंचुर्णीमध्ये ठेवलं होतं. आणि हे असंच असतं मित्रांनो, की तुमच्या आयुष्यात कोणत्या क्षणी कोणत्या वेळेला कोण लोकं येतील हे आपल्याला माहिती नसतं, पण ते त्यांचं स्वागत करण्यासाठी दोन्ही बाहू पसरून तुम्ही तयार असलं पाहिजे. तुम्हाला त्या लोकांना स्वीकारता आलं पाहिजे. आपल्या कन्सेप्ट्स पूर्ण होतीलच असं नाही, पण जी माणसं आपल्या आयुष्यात येतात तीच कदाचित नियतीने आपल्याशी जोडून ठेवलेली असतात. असं सगळं या पुस्तकामध्ये आहे. मला असं वाटतं की ज्या मैत्रिणींना माझ्या विशेषतः या सगळ्या गोष्टींची ओढ असेल त्यांना या सगळ्या पुस्तकाचं सौंदर्य कळू शकेल. म्हणजे आता अलीकडे खरं तर व्हॉट्सॲप वगैरे सुरू झाल्यापासनं अनेक शालेय, कॉलेज, अमुक तमुक इथले ग्रुप्स तयार झालेले असतात. व्हॉट्सॲपवर आपण शोधतो आणि मग मित्रमैत्रिणींचे ग्रुप्स तयार होतात आणि मग good morning, good night, good morning, good night अशी ती सुरुवात होत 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 मग केवळ फॉरवर्ड्स पुरते आणि मग नंतर तेही नाही, असे ते ग्रुप राहतात. त्यांचं एक वार्षिक स्नेहसंमेलन होतं, पण बहुतेकांचं तुमच्याहीपैकी होतच असेल. पण त्या स्नेहसंमेलनात भेटून काय होतं तर जुन्या आठवणी. अगं ती सुमा कुठे आहे, अगं ती अमुक कुठे आहे, मालती कुठे गेली, अमुक तो कुठे गेला, या सगळ्या जुन्या आठवणी काढणं आणि उसासे सोडणं की आज तसे दिवस राहिले नाही, आता सगळं संपून गेलं, असं सगळं. हे म्हणजे कम्युन नाही. वर्तमानात जगणं हे म्हणजे कम्युन. भूतकाळात रमणं आणि मग आता आपापल्या विश्वात परत जाऊन पुन्हा तसे दिवस नाही राहिले हे म्हणजे कम्युन नाही. कम्युन म्हणजे आत्ताच्या वर्तमानात सुद्धा तुमच्या आजूबाजूला तुमचे जवळचे लोक असणं हे म्हणजे कम्युन. आता हे प्रत्येकालाच शक्य होईल असं नाही. आपल्याला नातेसंबंध तर अपरिहार्य असतात, जसे आपले आपण म्हणतो की शेजारी आपले बदलता येत नाही, निवडता येत नाही, तसे नातेवाईकही निवडता येत नाही, ऑफिसचे कलिगही निवडता येत नाही, ते सगळे तर असतात. त्या सगळ्या गोष्टी, त्या जबाबदाऱ्या वगैरे आपल्याला पार पाडाव्या लागतात. पण आपल्या हृदयाच्या जवळ असलेली कोणी माणसं जर कधीतरी आपल्याला भेटत राहिली तर आपल्याला जो आनंद मिळतो तो कदाचित वर्षभर टिकू शकतो. म्हणून मला ही कम्युन कल्पना आकर्षितही करते आणि असं वाटतं की अशी असावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी वर्षातले 8-10 दिवस तरी या कम्युनमध्ये घालवावे, तिथे एकमेकांसोबत रिफ्रेश व्हावं, वर्तमानातल्याच गोष्टींवर चर्चा करावी, भूतकाळातले उसासे सोडू नये, आजच्या गोष्टींवर चर्चा करावी, रिफ्रेश व्हावं, रिसायकल व्हावं आणि पुन्हा आपल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी यावं. असे जर कम्युन्स असले ना मित्रांनो, तर कदाचित निराशेच्या गर्तेत जाणारी माणसं, कदाचित मोबाईलमध्येच रमणारी माणसं किंवा कदाचित संवाद न साधल्यामुळे समुपदेशकांकडे जाणारे लोक, अशा सगळ्या गोष्टींची अवस्था आपल्याला येणार नाही. आपण नॅचरली रिफ्रेश होत राहू, व्यक्त होत राहू, अभिव्यक्त होत राहू, असं मला वाटतं. आणि म्हणून मला हे पुस्तक खूप महत्त्वाचंही वाटतं आणि अत्यंत गोडही वाटतं. या पुस्तकाविषयी आज बोलावंसं वाटलं. हा वेगळा प्रयोग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा कमेंट्समध्ये तसं, म्हणजे मी कधीतरी वेगवेगळ्या पुस्तकांबद्दलही बोलत जाईन. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि घनघोर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.